नमस्कार. आपण ऑनलाईन आला की कृपया काहीतरी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण हे फेसबुक लाईव्ह बघताय. आपल्या सर्वांचे, खास करून आपले जे उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातले मतदार आहेत त्यांचे सुरुवातीलाच मला खूप आभार मानायचे आहेत. काल आपण खूप मोठ्या संख्येने जे मतदान केलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. महायुतीच्या उमेदवार यांना ज्यांनी सपोर्ट केलं त्यांचे विशेष आभार मी मानतो. सर्व महायुतीचे नेते, कार्यकर्ते यांचे देखील मला आवर्जून आभार मानायचे आहेत. आपण सर्वांनी खूप नियोजनबद्ध कष्ट घेतले त्याबद्दल आपले आभार. आत्ताचा फेसबुक लाईव्ह जो मी करतोय त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण हे आहे की आपल्याकडे जी आता तीव्र उष्णता आहे आणि दुष्काळी परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्याची अडचण जी होतीये त्या अनुषंगाने दोन बाबी आपल्या समोर मांडायच्या होत्या. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारण 735 अधिग्रहण जे आहेत ते करण्यात आलेले आहेत आणि साधारण 117 टँकर साधारण 70-75 गावामध्ये चालू आहेत. त्यामुळे आपल्या गावात, आपल्या परिसरात जर पिण्याच्या पाण्याची अडचण असेल तर तातडीने या बाबतीमध्ये.